भावांनो, कांदा पेरला कंप्लीट, 21व्या दिवशी तणनाशक मारलं. रिझल्ट पहा कसा आहे. खतम, पूर्ण तण खतम. टरका सुपर आणि डिहेट जे गोलमध्ये जे कंटेंट आहे तेच कंटेंट या कंपनीच्या औषधीमध्ये पण आहेत. हा कांदा पेरला कालच्या तारखेत, म्हणजे 7 तारखेला. याच्यामागे पेरणी मागचं मारलं आणि तिकडं जे मारलं ते 21 दिवसानंतर. आता तुम्हाला औषधी दाखवतो. फवारणी करणारा एक नंबर माणूस. हे JU कंपनीचं Q10 herbicide, हिच्यामधला घटक बघा. हा घटक मारला आपण टरका सुपरच्या ऐवजी, गोलच्या ऐवजी मारलं डिहेट. रिझल्ट तुम्ही पाहिला. आता पेरणी मागचं बी मारलं आणि पेरणी नंतरचं पण मारलं. आता हाच रिझल्ट तुम्हाला पुन्हा आणखी 10-15 दिवसात आपण पाहू.